मालवणची भुत्याची झोपडी. मालवणच्या समुद्रकिनाऱ्यापासून थोड्याशा अंतरावर एक जुनं गाव आहे. गावाबाहेर नारळाच्या झाडांच्या सावलीत एक मोडकळीस आलेली झोपडी आहे. गावकरी सांगतात की तिथं कोणीही रात्रभर थांबत नाही. पूर्वी त्या झोपडीत एक मासेमार कुटुंब राहत होतं, पण एक वादळाच्या रात्री त्यांची बोट समुद्रात बुडाली आणि ते सगळे परत आले नाहीत. त्यानंतरपासून ती झोपडी उघडीच पडली. गावातील काही तरुणांनी एकदा धाडस करून रात्री तिथं बसायचं ठरवलं. दिवसभर हसत खेळत ते झोपडीत गेले, पण मध्यरात्री अचानक समुद्राचा आवाज खूप जवळून येऊ लागला. झोपडीच्या खिडकीतून ओले कपडे वाळत घातल्यासारखे हलायला लागले. एका मुलाने खिडकीतून डोकावलं तर त्याला दिसलं की समुद्रात बुडालेलं कुटुंब तिथं उभं होतं. डोळे लाल, कपडे ओली, चेहऱ्यावर पांढरं मीठ चिटकल्यासारखं. त्यांनी हात पुढं करून हळू आवाजात म्हटलं, "आम्हाला परत किनाऱ्यावर आण." भयभीत होऊन सगळे पळत गावात परतले. दुसऱ्या दिवशी ते सगळे तापाने फणफणले आणि त्यांनी कधीही त्या झोपडीच्या जवळसुद्धा न जाण्याची शपथ घेतली. आजही मालवणच्या त्या भागात रात्री गेलात तर समुद्राचा आवाज नेहमीपेक्षा जास्त भीतीदायक वाटतो.